प्रमाणे दोन दिसांचा कार्यक्रम अठ्ठावीस तारखेक पहिला दीस सुरू आणि असोणतीस तारखेक दुसऱ्या दिसा पण झाला किती की काय अडचणी असतात जो अपरिहार्य अडचणी असतात आता सध्या अरबी समुद्रात वादळात पट्ट निर्माण झाला तसंच रातीपासून बंगालच्या उपसागरांन पट्टा निर्माण झाला म्हणून सकाळचे वेदर फोरकास्ट असे असा की हो जो पाऊस असा तो आणि पाच सीस तरी चालू उरतो वाऱ्यासह पाऊस त्याकाून कारणा खातीर तसेच आमकां लाईट कनेक्टिव्हिटी घेवची पडटा विजेची वीज खात्यान अशें सांगला की पाऊस आणि वारे पडत आसल्या कारणान आम्ही तुमकां लाईट कनेक्शन देऊ शकणार त्याच्या खातीर हो जो अठ्ठावीस आणि एकोणतीस तारखेचा जो कार्यक्रम असा हो कार्यक्रम आमी आठ तारीख शनिवार आठ नोव्हेंबर आणि णव तारीख आयतारा असे दोन दिस हो कार्यक्रम असा ओके okay? तर कार्यक्रमाचे स्वरूप जे असले ते आठ तारीख शनिवारा दिसा गोमंतकीय कलाकारांचा गायनचा कार्यक्रम असतो जो साडे सात वरांचे सुरू जातो okay? ओके आणि नऊ तारखेक आयतारा दीस जो कार्यक्रम असा होच्च्च कार्यक्रम असा हा तुमच्या सुरवातीक सांगल्याप्रमाणे हो कार्यक्रम खास असा खास इतल्यासाठी की तीन वर्सांच्या भरग्यापासून सत्तर अयशी वर्षाच्या ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सगळ्या लोकांचा कलाकारांचा आम्ही भितण आसपव के आयतार दीस नऊ तारखेक वेशभूषा स्पर्धा जातली पेडणे तालुका मर्यादित तेतून सहभागी जातात तीन ते सहा वयोगटातले भगे तीन वर्षाचे भगे हो ज्युनियर गट आणि ज्युनियरूच गट पण दुसरा जो गट असा तो सात ते पंधरा वर्षाच्या वयोगटात म्हणजे ही स्पर्धा सांजे वरच्या पाच वरां सुरू जातली आणि सातां दीपोत्सवच्या उद्घाटनचा कार्यक्रम झाला उद्घाटनचा कार्यक्रम झाल्यानंतर पहिल्यांदा आमच्या अनेक महिलांचे गट वेगवेगळे कला ते जपतात आमच्या संस्कृतीचे खऱ्या आमच्या महिला भगिनी रक्षण करतात तर त्यांचे वेगवेगळे लोकनृत्य सादर जातले तसेच आमच्या पेडणे तालुक्यात काही स्कूल्स असतात डान्सिंग क्लासिस घेऊन क्लासिकल नृत्य शिकोवचे किंवा नाट्याचे क्लासीस त्यांनी प्लॅटफॉर्म दिल्ला असा त्यांचे कार्यक्रम जातले हे सगळे कार्यक्रम जातले आणि त्यानंतर शेवटी म्हणजे नऊ साडे नऊच्या दरम्यान आणि एक भव्य असं नृत्य आणि संगीतचा कार्यक्रम जातो हेतून संगीत मुंबईचे एक कलाकार येतात नऊ तारखेक आयतार दिस जो सांगीतीक कार्यक्रम असा आणि नृत्याचो तो हे कलाकार सगळे गोया भयले असतात ओके आणि आम्ही वेगवेगळ्या स्पर्धा दोलेलो दो असतात आणि ही स्पर्धा <coughs> पेडणे तालुक्यात मर्यादित आसा पेडणे तालुका मर्यादित आकाश कंदील स्पर्धा ओके हे आकाश कंदील स्पर्धेक पहिले बक्षीस असा बारा दुसरें हजार रुपये दुसरे बक्षीस असा नऊ हजार रुपये तिसरे बक्षीस असा स स हजार रुपये आणि आम्ही त्यांना किरे केला आज सव्वीस तारीख आज सव्वीस तारीख पर्यंत तुमच धाडा असे सांगला आता हे पहिली आम्ही एंट्री किऱ्या मागल्या तर ऐनते वेळार हे आपले आयटम घेऊन येतात आकाश कंदील घेऊन येतात किंवा रांगोळी घालवा येतात आणि त्यांची अरेंजमेंट करतात म्हणजे त्यांनी टेबला हा कॉलम तयार करत त्यामुळे आम्ही आधी जॅन ॲडव्ह्य एंट्री मागवल असतात दुसरी स्पर्धा जी आकाश कंदील जी उपरांत झाल्या उपरात झाल्या उपून तिसरी स्पर्धा रांगोळी स्पर्धे पहिले बक्षीस असा बारा हजार दुसरे बक्षीस असा पाच हजार आणि तिसरे बक्षीस असा चार हजार ओके आणि त्याच्या तिसरी स्पर्धा जी ती फराळ तयार स्पर्धा म्हणजे पोहे दिवाळी पोहे व मेन आयटम त्या पासून फराळ तयार करपाची स्पर्धा आणि या स्पर्धेत पहिले बक्षीस सात हजार रुपये खाद्यपदार्थ दुसरे बक्षीस पाच हजार आणि तिसरे बक्षीस असा चार हजार ओके okay? तर हे जे स्पर्धा वेगवेगळे असतात हातून जे स्पर्धक असतात त्यांची आम्ही अठ्ठावीस पासून कार्यक्रम सुरू जाता म्हणून सव्वीस तारीख आज एंट्री दिवप निमाणी तारीख ठरली तर आता कार्यक्रम पुढे गेल्यामुळे सहा पर्यंत सुद्धा आमच्याकडे एंट्री येलो आठ तारखे कार्यक्रम सुद्धा तर आम्ही तो घेतले आणि तसेच त्या आम्ही साजरे करतले प्रकाश युद्ध ओके तर अशा करेन कार्यक्रम जातो तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याची अपेक्षा असा रिक्वेस्ट करता आमचे अध्यक्ष श्री अजित मोरेजकरांना की त्याने आपले मनोबल करतो नमस्कार पहिले सगळे आज आम्ही पत्रकार परिषद घेऊन इतकेच असा की आमचा जो दीपोत्सव असं अठ्ठावीस आणि एकोणतीस शक्केक जवळपास असं तो त्या निसर्गाच्या काही कारणास्तव पावस पावसाचे हे चालूच असा आणि पुढे पाणी चार पाच दिवस पावस असा त्या कारण आम्ही दीपोत्सव असा तो आठ नोव्हेंबर आणि नऊ नोव्हेंबर दौरलेला असा जेणेकरून हे आमचे जर दीपोत्सव जाता मोठ्या प्रमाणात उत्सव सात्र जाता कारण ज्या अख्या गोयभरातल्या लोक हून उपस्थित राहतात त्यांचा आस्वाद घेतात त्या खात लोकांच्या लोकांना अडचण पावना प्रत्येक स्पर्धकांनी भाग घेतले नाकाश कंदील स्पर्धा असा रांगोळी स्पर्धा असा फळार स्पर्धा असा हे स्पर्धा असा त्या स्पर्धकांनी जर कलाकारांनी जर ते आपल्या आकाशकंदील कंदील आणि पाऊस पडल्या त्यांच्या ती कला फुकट केल्या सगळ्या व्यर्थ जातात जेणेकरून लाईटी लाईटीचा प्रॉब्लम पाऊस पडत लाईटी प्रॉब्लम जाता ते खात्री निर्णय घेतला की आज दिपोत्सव तो आठ आणि नऊ तारखेक दौलेलो असा या खात्री हा लोकांना एक निवेदन करता की आजकाोणतीस तारखे जाऊ अठ्ठावीस आणि एकोणतीस जाऊन आणि दहा दीस पुढे मेळात ते तुम्ही आणि जर कोणी जर स्पर्धक आणि भाग घेऊ ना भीत त्याला त्यांना आणि पुढे रिक्वेस्ट आहे की तुम्ही त्या स्पर्धक भाग घ्या आणि स्पर्धा भाग घ्यायची तुमची जी कला हा ती आकाश स्पर्धा रांगोळी स्पर्धा ते तुम्ही आणि भाग घेऊ हो आणि जेणेकरून आम्ही वर्षाच्या वर्षात दोन वर्षी तिसरे वर्ष आहात तिसऱ्या वर्षांनी कार्यक्रम खूप दौरलेले असतात तुमका खबर आहे दोन दिवस आधी आठ तारखे संगीत कार्यक्रम असा अक्षय नायक गायक आहात समीक्षा भोपे असा ऑर्गन शिवानंद दाभोळकर असा तबला आदित्य तारी असा अशा जेणेकरून आम्ही एक आधी आठ दिस कि त्या लाईटी सगळे रेडी जाता बांधाचे साधन म्हणून बांध असा पण थंड रेडी जाता आणि त्या दिसा कायच नसतात ते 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 लाईटीचं एक आज लोकांनी पहिल्या दिसा एक कार्यक्रम कसो जावचो म्हणून आम्ही तो एक डिसिजन घेऊन अठ्ठावीस आठल्या दिवस नऊ आठ तारखे प्रोग्राम दौरलेला असा ते खातीर जेणे करून आम्ही आणि लोकांनी आवाहन करता ह्या कार्यक्रमांना जाता वर्षाच्या वर्सा भरगडचा लोक जातात लोकांना खूप तेचो आस्वाद घेता आणि लोक खूप बऱ्या ताका सपोर्ट करतात अशाच ह्या हेतून पूर्ण ह्या सुद्धा वर्सा लोकांनी असोच एक भेदभाव ना दवरता हे आमच्या पारसे गावात खाजन गुंड बांध हंगासर हो जाता दिवसो साजरा त्या दिवस सगळ्या लोकांनी मोठ्या संख्येत उपस्थित राहून आपले जे देश वर्धकांनी भाग घेत होतो आणि याच्या लोकांनी जे ते कार्यक्रम पळवपाय त्यांच्यानी सुद्धा ते मोठ्या संख्येत उपस्थित राहूचे आणि हा आमचा कार्यक्रम पुढे सगळ्या एक राहून पुढे वरपाचो असे हा मागता धन्यवाद सगळे आणि एक महत्वाची सूचना आम्ही शिगमोत्सव दर वर्ष साजरा करतात स्पर्धक असतात त्यांची बक्षिसां आम्ही त्यांना दीपोत्सव दर दरवर्षी दिला तर अजूनही त्यांची सगळी शिगमोत्सवाची बक्षिसां आम्ही दीपोत्सवाक घेतले आणि दीपोत्सवांची बक्षिसां आम्ही शिगमोत्सवाक देतो अशी पद्धत असते ती चालू झाली तर दुसरी महत्वाची गजल म्हणजे काय कमिटी मेंबरांची तुम्हाला नावं असतात लिस्टांना आकाश कंदील स्पर्धेचे हे असतात परीक्षक काही लोकांचे म्हणणे असतं की परीक्षक अन्याय करता म्हणून परीक्षक पेडण्याचे असतले की बाहेर परीक्षक जे ते काही परीक्षक एंड कल्चरचे परीक्षक असतात जा काय ना आणि किती आता ज्यांना एखादी स्पर्धा असावं त्यांना स्पर्धकांचे म्हणणे असतात ते की पार्सेलिटी आता हे पण तसे आम्ही काय तसे आम्ही पळेला परीक्षक आपल्या ओळखीच्या अंकुत ती बक्षिसा देता ना लोकांचे अपरिचित हडीत झाला गेल्या वर्षही विषय आयला खूप आयला आमच्याकडे तक्रारी परत जर आयलो जाल्यावर त्याचं परिणाम तुमच्याच कॉम्पिटिशनाचे लागतील त्याची तुम्ही सुद्धा थोडीशी काळजी घेऊ परिचित परिचित

फाटली दोन आमचे आमदार हाणें आरोडकर केलो आनी आ, तो आणि इतको उत्स्फूर्त प्रतिसाद मेळ्ळो की हजारो लोकांनी ह्या दिपोत्सवचा आनंद लुटलो तसोच पेडणे तालुक्यातले आणि पेडण्या तालुक्या भायले सुद्धा शेकडो कलाकार विविध स्पर्धांनी भाग घेऊन यशस्वी झाले अनू दिपोत्सवचे तिसरे वर्स आणि त्याला लागून अनू हो दिपोत्सव एका खास पद्धतीन म्हणजे अतिशय वेगळ्या पद्धतीन असं सा आम्हाला साजरं करतो असा तर दर वर्षा आम्ही दिपोत्सव साजरो करता फक्त एका दिसा पर् पण ह्या वर्ष दोन दिस हो दीपोत्सव साजरं जातो आणि ह्या दिपोत्सवाची माहिती विस्तृत प्रमाणात तुम्हाला दिवपा खाती आजची ही पत्रकार परिषद आम्ही आपली असा आमचे आमदार जीत भाई काय काही लागून पाहू शकले ना पाले ना पण ते हां तर आमचे आमदार जीत भाई काय कारणां खात पाहू शकले ना माझ्या बरोबर असा दीपोत्सव समितीचे तिसऱ्यांदा एक मत निवडून येथे अतिशय uh, कार्यक्षम अशा अध्यक्ष श्री अजित मोरजकर अध्यक्ष म्हणून दीपोत्सव समितीचे काम करतात हाव दयानंद माद्रेकर खजिनदार लक्ष्मीकांत गवंडी हे उपाध्यक्ष असतात स्वप्नील नाईक पंचम हे सह सेक्रेटरी असतात सेक्रेटरी आसात सचिन सागर केळवे ते सुद्धा आउटस्टेशन आल्या कारण पाहू शकले ना आज पत्रकार परिषदेक तुम्ही आवर्जून सगळे पत्रकार उपस्थित असतात विनोद मेंदर असा निवृद्धी भाई आसा आमचं कामुलकर आभोलकर आकबूल असा आसा तुमचे सगळ्यांचे हा उदरग संस्थेच्या वती स्वागत करता आणि आमचा जो दीपोत्सव असा त्या दिपोत्सवची माहिती हा दिता हो, हो दिपोत्सव अठ्ठावीस तारखेक मंगळार दिसा सुरू जातो आणि मंगळार दिसा का, कार्यक्रम खास असा कारण मंगळवार दिसाच्या कार्यक्रम कार्यक्रमात गोयच्या कलाकारांना आम्ही प्लॅटफॉर्म देतात हो सांगीतीक कार्यक्रम असा हे दोन गायक गायक अस एक गायक अस अक्षय नाईक दुसरी समीक्षा भोबे जे दोघां गोयची त्यां साथ करतात आमचं शिवानंद दाभोलकर तबल्याचे सात करता आदित्य तारी हे दोघं पेडण्याचे तसेच हार्मोनियम प्रसाद गावस मंजिरी रामा नार्वेकर हे सगळे गोयचे कलाकार आहेत आणि कार्यक्रम सांगीतीक कार्यक्रम अठ्ठावीस तारखे साडेसात वरांचे सुरू झालं एकोणतीस तारखेक प्रगतच कार्यक्रम असतले तुम्ही विविध स्पर्धा असं आणि कार्यक्रम असतात कार्यक्रमात हे जे कार्यक्रम असतात तेशभूषा स्पर्धा असतात आम्ही आम्ही हो खास कार्यक्रम इतकासाठी म्हटलेलो की हो कार्यक्रम दोन दिसांचा असा चूक आम्ही किती बसले हांगा पेडने लाईव्ह संपादक निवृत्ती शिरोडकर तुमच्या सेवेत तत्पर अचूक आणि योग्य, जिथे विश्वास तिथेच तत्पर नाव पेडने लाईव्ह निवृत्ती शिरोडकर लाईव्ह अपडेट्स योग्य माहिती आणि वेरेवर सेवा हेच आमचं वचन पेडने लाईव्ह निवृत्ती शिरोडकर नाव भरोशाचा